सो अ, तू सीरियल्स केल्यास, reality show केला. आत्ता तू जो रिसेंटली एक reality show केला, तो खूप वेगळ्या प्रकारचा अ, होता. हं.
येस.
चल भावा सिटीत नावाचा.
येस.
त्याच्याबद्दल आम्हाला सांग ना.
अशी होते मी मला वाटतं त्या शोच्या आधी आणि आता मी अशी झाले की जास्त ॲक्सेप्टिंग झाली आहे गोष्टींना आफ्टर that किंवा अ, छोट्या-छोट्या गोष्टींना पण मला असं वाटतं मी व्हॅल्यू करायला शिकले, की ज्या आपण अशा काय म्हणतात फॉर ग्रांटेड घेतो.
वॉव!
हां, सिनेमाला जायचंय ना किंवा चल मॉलमध्ये जायचंय ना, चला उद्या जाऊ, परवा जाऊ किंवा बेसिक बेसिक गोष्टींसाठी पैसे असणं, जेवायला पैसे असणं, शिक्षण मिळणं गं.
हं. हं. हं.
किती मुलं त्याच्यातला त्याच्यातली मुलं होती ज्यांना शिक्षणही मिळालेलं नाहीये, शाळेतही जाऊ शकलेले नाहीयेत कधीच.
राइट. हं.
किंवा दहावीपर्यंतच शिक्षण आहे, सातवीपर्यंतच शिक्षण आहे, लिहिता वाचता येत नाहीये. सो हे किती privilege आहे.
हो.
जी गोष्ट आपण ही ग्रांटेड घेतो, हे किती privilege आहे खरं तर, की आपल्याला एक आपण अशा घरात जन्माला आलो की जिथे आपल्याला शिकू दिलं, शिक्षणासाठी पैसे होते.